लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चार जयंतीनिमित्त संपन्न झालं आणि आजच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी अ, फलटण बुतकरांचा सर्जा आणि बुलढाणा आणि सोमराड तडपकरांचा बब्या हे आजच्या मैदानात एक नंबरचे मानकरी झाले. तर जरा नानांच्याकडून जाणून घेऊ मैदान कसं झालं, आयोजक कमिटीनं मैदानाचं आयोजन केलं, कशा प्रकारे वाटलं. नाना नमस्कार.
नमस्कार.
अ, काय सांगाल, कसं मैदान झालं आजचं?
मैदान एक नंबर क्लिअर केलं त्याने, मैदान चांगलं केलं.
अ, काय म्हणजे गट सेमी फायनल काल लॉट जाहीर झालेली लाईव्हला.
हो, लायलं झालं.
आज अ, कुठल्या बैलगाडी मालकांना काय त्रास किंवा तुम्हाला वैयक्तिक काय?
नाही, कोणाला त्रास असा वैयक्तिक कोणाला त्रास नाही. मैदान रीतसर चांगलं केलं त्याने मैदान.
अ, नक्कीच. अ, तुम्हाला आता जे एक नंबरचं बक्षीस दिलं ते रक्कम बरोबर दिली का आयोजकांनी?
हां, हो दिली.
त्यात कमी जास्त काय?
नाही, काय कमी जास्त नाही दिली क्लिअर.
काय सांगाल, अ, म्हणजे कसं मैदान झालं?
असेच मैदान होत जावे, आता क्लिअर झाले असे मैदान होत जावे सगळ्याचे.
परंपरेनुसार चाललेलं मैदान आहे, चांगलं झालं.
हो, मैदान चांगलं झालं.
नक्कीच. मित्रांनो, सोमा ड्रायव्हर आहेत. सोमा ड्रायव्हर, काय सांगाल, मैदान कसं झालं?
मैदानात सुंदर असं झालं. गट सेमी फायनल चांगले आज परिस्थिती सगळ्या माणसांना पण दिला, बैलगाडी मालकांना दिला, चालकांना पण दिला आणि लवकरच फायनल झाला.
नक्कीच. काय सांगाल, कसं नियोजन लागलेलं बाब्याचं आणि सर्जाचं?
आ बाब्याचं सर्जाचं नियोजन लावायसाठी तर विठ्ठल नाना कारणीभूत आहेत. विठ्ठल नानांना आम्ही कॉल केला होता, नाना आपली गाडी आज पळवूया, तर नानांना शंभर टक्के ते सक्सेसफुल केलं. नानांना स्वतःना एक नंबर केला, त्यातच माझा अभिमान आहे. आणि मग
अ, तुम्हाला असं वाटलं का मी गाडी आणायला पाहिजे होती?
ते कसं आम नानांचं माझं ते आमचं गुरुच आहेत म्हणायचं.
हां,
गुरुच्यामुळं आपण गुरुनं शब्द टाकला तरच आपण पाळतो.
बरोबर.
गुरुनं शब्द टाकला असता तर आम्ही पाळला असता. आणि नानानं सुंदर अशी पण गाडी आणली, शंभर टक्के कमबॅक शंभर टक्के झाला आणि सरांच्या आशीर्वादानं शंभर टक्के एक नंबर आम्हाला भेटला.
कमबॅक झाला का बाब्याचा? नक्कीच. सरांचं नाव आज सर्जन. ना ना सर्जन आज अ, गेल्या वर्षी कदमवाडीचं हिंद केसरी मैदानाला बाब्या आणि सर्जन एक नंबर केला.
हो, एक नंबर. हो,
आता तेरा ऑगस्टला मैदान आहे, परंतु आजच एक नंबर झाला. कसं वाटलं ना, कसं नियोजन लागलं, गाडी कशी पडली?
गाडी चांगली पळाली, तिन्ही फेऱ्या गाडी चांगली पळाली.
अ, काय बाब्या बाब्या मध्यंतरी जरा बाब्या थोडा आजारी होता किंवा
होतं आज कमी जास्त होतं, कसं वातावरणात इकडे तिकडे अजून उन्हाळा आहे, त्यामुळे बैलाला काय वेळेला मैदानात जाताना पाणी पित नाही का, आपण अड्ड्यात धावत नाही, घरी गेल्या धावत, त्यामुळे बैल आजारी पडते.
नक्की नक्कीच
माणसागतच आहे त्याचं बी, एवढंच की प माणसाला बोला येते, त्याला बोला येत नाही.
नक्की. आज गाडी कशी पडली सरजा बाब्या?
गाडी चांगली पळाली, नाही काय त्रास.
काय त्रास वाटला का तुम्हाला? अ, संजू भाऊ, आयोजन चांगलं केलेलं तुम्ही, काय सांगाल, कसं मैदान संपन्न झालं आणि तुम्हाला काय प्रतिक्रिया आल्या लोकांच्या?
मैदान चांगलं झालं याची मला पहिल्यांदा प्रतिक्रिया लोकांनी दिली.
बर.
आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठेच्या जयंतीनिमित्त अं, भव्य असं दरवर्षी मी मैदान एकवीस वर्ष झालं या मैदानाची परंपरा जोपासत चाललो या. आणि पारंपरिक मैदान असल्यामुळं मी बैलगाडीवाल्यांचं एवढंच मी आभार मानतो की माझ्या मैदानाला चांगल्या बहुसंख्येनं अं, गाडीवानीने प्रतिसाद दिला आणि इथं मैदानाची येऊन शोभा वाढवली.
प्रतिसाद दिला.
त्याबद्दल मी त्या बैलगाडीवाल्यांचं हार्दिक पहिलं अभिनंदन करतो.
धन्यवाद. अं, भाऊ, आ, पुढच्या वर्षी ह्याच्यापेक्षा काय वेगळं दिसेल का?
ह्याच्यापेक्षा वेगळं पुढल्या पुढल्या वर्षी ह्याच्यापेक्षा बी वेगळं मैदान असणार.
नक्कीच तुम्हाला शुभेच्छा. आता उद्या आदत मैदान आहे, बैलगाडी मालकांना काय सांगाल उद्याच्या मैदानासाठी?
हो, उद्याच्या मैदानासाठी बैलगाडी मालकांना एक आव्हान आहे माझं की सकाळी आठ वाजता येऊन इथं आपले लॉट इथं जाहीर होणार आहे इथं इथं स्टेजवर, त्यासाठी बैलगाडी मालकांनी लवकरात लवकर सकाळी उपस्थित राहून आपल्या डोळ्यानं, सूक्ष्म डो- डोळ्यानं आपली गाडी कुठं निघती, कुठं किती किती नंबर तासात निघती, कितव्या गटात निघती ही बघायचं आहे.
नक्कीच. नाना, जाता जाता एक प्रश्न, सर आज सर आपल्यात नाहीत, सरां पण एक आज सर्जानं खऱ्या अर्थाने एक नंबर करून सरांच्या आशीर्वादानं किंवा सरांना आज आनंद झाला असेल का?
सरांना आनंद झाला असेल भरपूर, आणि सर जर असते तर अजून भरपूर आनंद केला असता.
नक्कीच. अं, नाना, आमची अं, बाळूमामा चरणी प्रार्थना, सर्जा असाच कायम गुलालात राहावा आणि सरांची जी इच्छा होती ती सर्जा कायम गुलालात राहावा, ती पूर्ण हो आणि कायम सर्जाच्या पाठीमागं सरांचा सगळ्यांचा आशीर्वाद असावा ही सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय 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 शिवराय. बाळूमामांच्या नावानं.